जिल्हा सोलापूर, तालुका माढा येथील परिते येथील शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. नुकसान भरपाई अधिकाऱ्यांचे हलगर्जीपणा उघडकीस. माढा तालुक्यातील परिते व परितेवाडी या गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भागातील शेतकऱ्यांना मदत म्हणून 1 कोटी 21 लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता. हा निधी शेतकऱ्यांना थेट नुकसान भरपाई म्हणून वितरित व्हावा, यासाठी प्रशासनाकडून निर्देश देण्यात आले होते. मात्र स्थानिक स्तरावर परिते तलाठी कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित रक्कम न मिळाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंजूर निधीतून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त 49 लाख इतकी रक्कम जमा झाली आहे. उर्वरित 72 लाख रुपयांचा हिशोब अद्याप अस्पष्ट आहे. तलाठी मनोहर मोहिते व कृषी अधिकारी सोमनाथ देवडकर यांनी या संदर्भात आता काय तोडगा काढतात हे आपण पाहूया.
भरपाई नाही म्हणले ती. मला स्वतः माघार लावले मोठ्या उसात नाही म्हणून.
का सांगितलं असेल पुन्हा काय घेता मग? का तसं काय सांगितलं त्यांनी?
ऍक्च्युली दिवाळी चालू होती आणि आम्ही अधिकारी चालू होता, त्यामुळे माझ्याकडे तीन गाव असल्यामुळे दोन गाव
येते आगाऊन.
मी पंचनाम्याला होतो, मी अजून नवीन होतो. त्याच्या अगोदर कुठलं तुमचं काम असं राहिलंय?
भाऊसाहेब, तुम्ही म्हणता आता डबल घेतो बरं का?
आता जी तुम्ही म्हणता आता घेऊ घ्या चाल बी, ह्याच्या आधीची जे चूक झाली ह्याला दोषी कोण आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आम्हाला ते माणूसच नको इथं. आम्हाला ते माणूस
तुम्ही तुमची माणसं तोंड बघून काम करते ती ना, मग ती माणसं
तोंड बघून झालंय सगळं.
काय करा साहेबाला तसं तुम्ही निवेदन द्या, ऐकून घ्या.
एक एक जण बोलू दे, तू बी बोल.
तसं तुम्ही निवेदन द्या की आम्हाला माणूस नको असं निवेदन द्या साहेबाला, तसलं साहेबाला. कळलं?
अरे नुसत्या माणसाचा नाही म्हणून नाही, सर्वे दुसरा करा मान्य नाही.
असं सांगत नाही मी.
नाही नाही, हे सगळं सगळी कागद फिक्स करायची.
तोंड बघून झालंय ना काम हे.
सर्वे पुन्हा करा, नाहीतर माझी आधा अर्ज भरायचे नावावर आहे.
स्थानिक लेवल असल्यावर तुम्हाला काय माहिती आहे तेव्हा?
हा,
मग एक
आणि आम्हाला ऑनलाईन प्रिंट द्या, आम्ही काय करायचं करतो मग पुन्हा मोर.
उद्या बी बोलू दे ना.
त्यातली एकर आता हे केली, पण त्यात जर नाही आलं तर तुम्ही जबाबदार आहे का?
एक मिनिट. आता ज्याला 6,800 किंवा 10,000 आले ते त्या माणसाची यादी डबल पाठवता येते का आपल्याला?
बघा, ऐकून घ्या.
होत नाही डबल.
समजा द्राक्ष बाग 2 एकर, 2 हेक्टर असेल, त्याने 1 हेक्टर घेतलं असेल तर 1 हेक्टर घेऊ आपण.
घेऊन पण त्याचा उपयोग असेल तर सांगा ना, नसेल तर कशाला कागद पुरवायचे त्याला? आणि जे मोठ्या ऊसाची कागद घेतलीच नाही ते त्या माणसाची जर कागद पाठवलं आपल्याला काय अडचण आहे? जे जे मोठ्या ऊसाची कागद काय काय गुडघे इथं पाणी, ह्याचे पाणी, ते कागद घेतले.
विषय कसा होता कृषीचा विषय, त्यांनी काय ठरवलं होतं, लहान ऊस असेल, जे नवीन लागण आहे, पूर्ण पाण्यात गेला असेल, ती एवढं घ्यायचं.
अरे तुटून गेले पैसे आले.
समाधान दोन. आता झाला विषय काय माहिती आहे का?
माझं लगा स्वतः माघार लावले, गुडघे आहेत का ऊस होता तर म्हणजे नाही चालत.
आणि त्याला 18,000 रुपये आले त्याच्यासाठी हे गाव
आणि माझं 3.5 एकर क्षेत्र आहे माझं. मला 1300 रुपये आले ते, खर्च झालाय 1200 रुपये.
काय होतं राव?
ऊस आहे बारका.
ऑनलाईन बघा तुम्ही, लागण
3.5 एकर क्षेत्र दिलंय मी.
मी ऐकून घ्या तुम्ही, लागण जी आहे आता नवीन लागण पूर्ण पाण्यात गेलं, कसं झालं ती घेऊ म्हणलं, कोण नाही म्हणलं तुम्हाला?
ज्यांना ही ऑनलाईन भरलंय ना, त्याला कोणाला 2 लाख 3 लाख रुपये आले ते. सगळ्या शेतकऱ्यांचा लगा त्यांचा ऊस आता कारखान्याला गेला आणि त्यांना लाख लाख रुपये आले ते.
गावाला माहिती आहे. तुम्हाला
ह्यांना किती काय झालंय काय नाही.
आणि आता नुकसान भरपाई तुम्ही कमी लावली, तुम्ही जे म्हणताय आता कागद द्या, ही नाही आलं तर जबाबदार कोण सांग? सगळी कागद देतो आम्ही.
हा, नाही आल्यावर काय करायचं?
तुम्ही जबाबदार राहणार का? सगळ्या देखत सांग.
कृषी साहेब उद्या त्याला.
मग कृषी सहाय्याला बोलवा, एकटं निर्णय तुम्ही घेऊ नका, तुम्ही उगा लोकांना येड्यात काढणार का? जबाबदार घेणार का? आमचं काय दुमत नाही. गेल्या की तुम्ही म्हणताय की अजून कागद द्या, अजून 10-12 कागद देतो, पण त्याची जबाबदारी तुम्ही एकटं घेणार का सांगा? तुम्हाला आम्हाला सगळ्या पैसे द्यायला लागतात. तर बोलून घ्या अधिकारी.
कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी.
यांना कागद गोळा करून तुम्ही
घ्या ना बोलवून मग. कृषी अधिकारी देवळात बसते तिथं.
काय काय माझ्या आहे का?
कृषी अधिकारी देवळात बसते, त्याचं काम नाही इथं गावात यायचं.
तुम्हाला उगा येड्यात काढून गर्दी फांगवा नाचवालाय.
कृषी सहाय्यक.
आले त्या माणसाला.
गेल्या दुष्काळाला मी भाऊसाहेब म्हणले मी काय तर ऍडजस्ट करतो, त्यावेळेस मी नाही कळलं माझं.
उदाहरण आहे, एक
खुर्ची तुम्हाला फिरायची असते का कोतवाला असते? खुर्ची फिरायची, कोतवाल दारा बाहेर असतो का फिराय खुर्ची असतो?
आता
आता कोतवाल इथं आहे का?
कटा झाड नाही 2-2 महिने.
ऐकत नाही, फोन उचलत नाही, माहिती
अहो, मला तर फोन आला, तुझ्या रानात
तलाठी कार्यालय आहे म्हणून इथं काय आहे का? तलाठी कार्यालय तिथं रस्त्याला असतं काय? जे माणसाने काम केलं आहे त्याला रस्त्याला जायचं काय? हा?
आता लावते की.
गाव इथं थांबलोय, तुम्ही तिथं बसलाय ते दोन माणसं घेऊन काय गरज आहे? अहो तुम्ही
कृषी साहेब देवळात, तलाठी कुठं दुसरीकडे, लोकांनी काय
तलाठी आमच्या दिवशी यायचं गावावर आहे का इथं बोर्ड?
तलाठी नाही येतो दुपारनं.
तलाठी
दुपारी आलता येऊन लोकांनी काय उपयोग नाही काय उडवायची? हा? तलाठी येणार 12 वाजता.
शासनाचा जो काही दुष्काळ, ओला दुष्काळ निधी जो आलेला आहे, त्यामध्ये परिते गावचे तलाठी कार्यालय या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित झालेले आहे. त्याचं कारण आहे की ग्रामस्थांचा जो काही शासनाचा ओला दुष्काळ आहे, त्याचा जो निधी मिळाला होता तो निधी अत्यंत कमी स्वरूपात मिळाला आहे असं ग्रामस्थांच्या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर तो निधी का कमी आला, त्याचं कारण काय, त्याच्यासाठी तलाठी भाऊसाहेबांनी आपण विचारणा करू, त्यांच्याकडनं काय उत्तर येतं बघू.
संयुक्त पंचनामा हा विषय कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठीचा असतो आणि बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान कृषी सहाय्यक ठरवत असतो. तर ह्या गावची यादी परिते आणि परितेवाडीची नुकसानाची टक्केवारी कृषी सहाय्यकाने ठरवली आहे. माझ्याकडे अतिरिक्त चार्ज अरांचा असल्यामुळे मी अरण या गावची यादी केली आणि पूर्ण यादी कृषी सहाय्यकाने केली आहे.
ते यादी कशा स्वरूपाची केली नेमकी, काय यादीमध्ये काय कोणते निकष घातले?
33% च्या वर नुकसान ठरवायचं कृषी सहाय्यकाचं काम आहे.
किती टक्के परिते गावचं आणि परिते दोन गाव आहेत या गावात तलाठी ऑफिसला, मग त्याचं नुकसान किती टक्क्यामध्ये आपली यादी गेलेली आहे?
ती यादी कृषी सहाय्यकानेच केलेली आहे.
केलेली आपण किती मध्ये केली?
33% वर केलेली आहे.
मग आकडा प्रॉपर आकडा सांगा ना म्हणजे.
तसेच
म्हणजे किती टक्क्यामध्ये आपली यादी गेली?
33% वरच गेली यादी.
वरच म्हणजे किती?
33% वर आता ते
अहो साहेब, तुम्हाला काय विचारलं की आकडा तुमचा किती टक्क्याचा तलाठी?
हा आकडा कसं सांगणार मी? कृषी सहाय्यक सांगू शकते ते आकडा.
तुम्हाला माहित नाही का, तुम्ही तलाठी आहे गावचं?
मी तलाठी ठरवतो नसते एक तर ऍक्च्युली नुकसान
ह्याची माहिती तुम्ही पूर्णपणे घेतली नाही का?
ऐकून घ्या. ही जी विषय होता टक्केवारी ठरवायचा पुरुष सहाय्यकाचा विषय, हे आमचा एक विषय नाही. फक्त कंट्रोल ठेवायचं फक्त आणि आमची सहाय्यक तीन संयुक्त ह्याचं ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि
तुम्ही त्यांच्याकडे काय विचारणा केली का? काय तलाठी कार्यालय या ठिकाणी कुलूप घातले शेतकऱ्यांनी, तुम्ही अशी काय कुठल्या वरिष्ठांकडे चौकशी केली नाही का?
सांगितले तसं साहेब सांगितले.
मग त्यांच्याकडनं काय उत्तर मिळालं का?
जाऊन तुमचं ते लोकांची मागणी बघा म्हणले तुम्ही. एवढंच सांगितलं, एवढंच सांगितलं.
काय मग त्याचं उत्तर काय मग किती?
उत्तर मी सांगितलेलं आहे.
मग आता ह्यांचं पैसे कमी आले, ह्याला जबाबदार कोण?
ज्याचं कमी अजून आलेलं आहे त्याचं परत यादी पाठवणार आहे आणि ज्याचं कमी आलेलं आहे 1 हेक्टर, 1 हेक्टर किंवा 2 हेक्टरच्या आत त्याची यादी परत मी सांगितलं की यांना प्रत्येकाला सांगितलं मी.
सांगितलं पण त्याचे पैसे येतील का? नाही आले तर त्यासाठी कोण पैसे देणार?
कोण जबाबदार आहे ते? शासन जबाबदार आहे त्याला.
शासन कसं शासन पंचनामा करणार तलाठी ग्रामसेवक. मग त्या ठिकाणी कर्मचारी कुठे आहेत ऑफिसचे?
ऑफिसचा कर्मचारी मी हजर आहे, कोतवाल पण हजर आहे, पण ते फोन उचलत नाही म्हणून आला नाही.
कुठे?
कोतवालाला मी फोन केला, कोतवाला उत्तर कोतवाल इथं आहे म्हणतोय मी, पण आला नाही समोर इथं.
घ्या ना समोर त्यांना पण विचारा.
तुम्ही तुमचं निवेदन द्या तसं साहेबाला की कोतवाल आम्हाला नको म्हणून.
अहो पण आता
आणि कृषी साहेब आल्यानंतर मग सगळे ठरवतील. आता मी काय
अहो, सकाळी सकाळी 9 वाजल्यापासून इथे बसले, आता वाजले किती तरी आले नाही.
मी काय त्याचा अधिकार आहे का कृषी सहाय्यकाचा? कृषी डिपार्टमेंट वेगळं आहे, तहसील डिपार्टमेंट वेगळं आहे. मी कसं ठरवणार ते कधी येणार काय घेणार?
म्हणजे याची तुम्हाला काय तुमच्याकडे कुठली अधिकृत माहिती नाही?
अधिकार मला कसं काय माहित? मी फोन केला, येतो म्हणला ती फक्त.
मग त्यांना ते बरं. आता त्यात कोतवालाचं नाव, कोतवाल सांगतो, तलाठ्याचं नाव, तलाठी सांगतो का कृषी अधिकाऱ्याचं नाव, म्हणजे
योगा कोणी पण कोणाचं नाव सांगू द्या, मी काय कुठल्या ह्याच्यात हस्तक्षेप केला नाही. आणि एक रुपयाचा मी गावकऱ्यांना सुद्धा विचारला, कोणी जर देत असेल तर ती इंडिव्हिज्युअल जबाबदार आहे. मी काय कोणाचा जबाबदार नाही, कारण कसं आहे माहिती का, त्यांनी दिलं असेल त्यांच्यासाठी दिलं असेल ते स्वतः ह्यासाठी.
काय गोष्टी ठराविक शेतकऱ्यांना पैसे भरपूर आले,
मी काय कोणाला पैसे घे म्हणलं नाही तर आणि कोणाचं घेतलं ते पैसे मी कोणाला सांगितलं नाही.
ठराविक शेतकऱ्यांना पैसे जास्त आले, काही जणांना कमी आले, त्याचं कुठल्या निकषावर जास्त आले आणि कोणत्या निकषावर कमी आले?
आता त्यांनी कसं, मी काय सांगितलं तुम्हाला, निकष हा प्रोत्साहन ठरवतो किती टक्के नुकसान झालंय आणि किती कोणाला द्यायचे पैसे.
मग तुम्ही ऑफिसला बघितलं नाही का?
हा, यादी बघितली की मी यादीची
यादी बघितली नाही तुम्ही? मग ही जी आली ती मग यादीसाठी माहिती आली. तुम्ही यादी सांगा ना बाबा, यादी देश जा इथं फलक लावा, इथं यादी इथं लावा तुम्ही.
यादी पण लावता येईल पूर्ण. अजून बरेच लोकांची राहिली अजून यादी लावायची. पूर्ण यादी आली आपण लावून टाकू आम्ही यादी, त्याचा काय विषय नाही.
ज्यांची राहिली त्यांची पण लावा, लावा यादी लावा.
काय यादी लावून टाकतो आम्ही.
प्रत्येका शेतकऱ्याला त्याच्या पुढे किती त्याचं क्षेत्र लावलंय, त्याचं कोणतं पीक लावलंय, हा मग तिची यादी तुम्ही ऑफिसला लावा ना.
ते आता ते पूर्ण यादी तसं नमूद केलेलं आहे. हो हो, लावू.
तशी तुम्ही यादी अधिकृत जाहीर करा आणि या शेतकऱ्यांना जे काय पैसे कमी आले त्यासाठी जबाबदार कोण याचं एक उत्तर द्या.
जबाबदार मी सांगा तुम्हाला, 33% वर नुकसान दाखवायचं कृषी काम आहे. फक्त तुम्ही मला गावकऱ्यांनी फक्त एक तलाठ्याला जिम्मेदार धरू नका, असं माझं मत आहे.
म्हणजे या ठिकाणी कृषी सहाय्यक जबाबदार आहेत.
काय माहिती का, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक आणि तलाठी ते संयुक्त साक्षर आहेत तिघाच्या. कसं म्हणू नका तलाठी केलं
म्हणजे या ठिकाणी पंचनामा जी फॉर्म आहे त्याच्यावर तलाठी पावसाची एक स्वाक्षरी आहे, कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक. मग तुम्ही याच्यामध्ये कोणती स्वाक्षरी केली?
कोणत्या म्हणजे
कोणत्या पदासाठी तुम्ही स्वाक्षरी केली?
तलाठी पदासाठी
त्याच्यासाठी तुम्हाला ते विचारतोय. तुम्ही म्हणताय आमच्याकडे त्याची माहिती नाही, तर कृषी अधिकाऱ्यांकडे आहे.
कुठं म्हणलं माहिती नाही. मी फक्त एवढंच म्हणलंय, नुकसान ठरवायचं कृषी सहाय्यकाचं काम आहे ते. मी कुठं म्हणलंय की आमचं काहीच काम नाही तिथं. कृषी सहाय्यकानं ठरवायचं काम आहे आणि टक्क्यावर ठरवायचं काम आहे. यादी तिन्ही ह्याच्या सह्याने गेलेली यादी आणि ती तिघ पण जबाबदार आहे ती. असं नाही की तलाठी जबाबदार आहे, असं त्याला धरता येत नाही.
हे तलाठी, कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक हे तिघेही या झालेल्या प्रकरणासाठी जबाबदार आहेत. तर या ठिकाणी ग्रामसेवक आहेत का?
तर परिते गावचे सरपंच आहे. सरपंच, काय प्रकार घडला आहे?
काय, ज्यावेळेस मोठी अतिवृष्टी झाली त्यावेळेस आम्ही इथे येऊन सुद्धा सांगितलं होतं की बाबा तुम्ही सरसकट, कारण मुख्यमंत्र्याचा आदेश आहे आणि त्या आदेशाप्रमाणे सरसकट तुम्ही नुकसान भरपाई पंचनामा करा.
हो.
मग काय लोक इथले म्हणले की बाबा सगळ्याचं नुकसान झालंय का एवढं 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 तर आम्ही शब्द ऐकला आणि आदरणीय आमदार बंदा आपल्या अभिजित आबाकडे गेलो. अभिजित आबांना सविस्तर कॉल करून तलाठी भाऊसाहेबांना कॉल केला अभिजित आबांनी आणि सांगितलं बाबा तुम्ही सविस्तर सरसकट पंचनामा करून घ्या आणि कोणाचं काय बाबा कोणी आडवं येत असेल तर माझं नाव सांगा, एवढं सुद्धा त्यांनी ठाणकावून सांगितलेलं होतं. पण आता पुढे ह्यातल्या गोष्टी काय झाल्या इथून पुढं मला बी याच्यातलं काय माहिती
आमदारांचा पण ह्यांनी ऐकलं नाही का?
नाही, असंच म्हणावं लागेल.
म्हणजे कोणाच्या ह्यांना कोणता आशीर्वाद आहे मोठा तलाठी असेल?
आता हो का हे आशीर्वाद आणि हे नाही असलं काय कसं असतं. आता भाऊसाहेबाचं तुम्ही सांगितलं, तलाठी भाऊसाहेबांनी सांगितलं बाबा याच्यात कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक असतात. ती काय शेती कमी असते, ती कमी समितीत आम्ही आहे ती मान्य करतो.
काही लोकांनी कागदपत्र काढण्याला जेवढे पैसे गेले तेवढे पण आले नाहीत.
पण ऐका, आलं नाही. आता इथून पुढे काय मार्ग काढता येत असेल तर बघा.
मार्ग काय करणार, कोण मार्ग काढणार याच्यामध्ये?
आता यांनी आता जी समितीत लोक आहेत त्यांनीच मार्ग काढायचा आहे, आपण काय मार्ग काढायचा याच्यामध्ये? कारण का आमच्या ग्रामसेवकाला तर यांनी कम्युनिकेशन केलेलंच नाही.
भाऊसाहेब तर तलाठी भाऊसाहेब म्हणतात की माझ्याकडे काय नाही, ती कृषी अधिकाऱ्याकडून झालेलं आहे. मग या ठिकाणी कृषी अधिकारी आले का?
कृषी अधिकारी साहेब आलेले आहेत. कृषी साहेब.
त्यांचं नाव आहे ते पंचनाम्यात.
हो म्हणा,
आम्ही काय बोलत होतो त्यांना.
बरं का? नाही, नाही.
तुम्ही म्हणजे ग्रामसेवकाला पाठीशी घालता का?
असं बोला
गावाला सरपंच गावाला कशाला काही कोतवाल केलाय गावाचा मालक सरपंच
असं नाही, असं नाही, तुम्ही बोलू नका. या गोष्टी
तुम्ही सरपंच म्हणता गावचा मालक आहे का?
मी कधी म्हणलं तुम्हाला?
हा, आता कोण म्हणलं? तुम्ही अशी पानं बदलू नका. हा, किती वेळ तुम्ही बोलताना बदलताय?
मी काय म्हणलं?
हा, हा, कोतवालाचे मोठ्या उसाचे पैसे इतकं कसं आलं तेवढं सांगा.
खाली बसून बोला.
मेन मुद्दा ती सांगा.
कोतवालाला कोण पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत आहे तुमच्याकडून?
ना, कोण पाठायचं? मी तर घालत नाही कोणाला पाठायचं.
मग तुम्ही इथे कृषी अधिकारी आहेत, तलाठी भाऊसाहेब आहेत, सरपंच साहेब आहेत, पण या ठिकाणी कोण नाही ती कोतवाल या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणजे कोतवालाने काय दोन नंबर केलं आहे का?
मला काय त्याची कल्पना नाही.
त्यांना काय भीती वगैरे वाटते का ग्रामस्थांची?
मला
कोतवालांना काय त्यानं काय केलं नाही, काय घोळ केलं नाही?
त्याचा प्रश्न त्याला
पण तुम्ही इथं आल्यानंतर पण तो या ठिकाणी उपस्थित नाही.
आता मी त्याला फोन केला, मी तुमच्या फोन केलाय,
म्हणजे तुम्हाला कोतवालाला काय तुमच्यावर दबाव आहे का कोणता?
माझ्याकडे कोणाला दबाव नाही. मी का ते वर कनिष्ठ माझ्या वरिष्ठ कसं काय दबाव
जर उपलब्ध नसेल अधिकारी तर त्याच्यावर कारवाई काय करणार तुम्ही?
तर मी निवेदन देणार तसं साहेब.
तुम्ही निवेदन देणार का?
हा,
ते निवेदन कधीपर्यंत देणार आणि कशा स्वरूपाचं असेल?
रिपोर्ट आज देऊन टाकणार मी.
कशा स्वरूपाचा रिपोर्ट असेल?
कशा स्वरूपात आता मी रिपोर्ट लिहिल्यानंतर सांगणार मी.
नाही, पण कशा स्वरूपाचं लिहिणार? आता ही प्राथमिक माहिती तुम्हाला समोर आहे.
गावकऱ्याची तक्रार आहे म्हणून
काय म्हणजे त्याच्या तक्रारीमध्ये तुम्ही काय उल्लेख करणार?
तक्रारीमध्ये ह्याचा उल्लेख करणार, यादीच्या ह्याच्यात त्यांना हायगाय केली किंवा त्याचा स्वतःचा ऊस असताना म्हणजे त्याचा लहान ऊस असताना मोठा ऊस लावला त्याने, म्हणजे मोठा ऊस लावला त्याने.
मग ठीक आहे, त्यांच्यावर कारवाई होईल, पण बाकीच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याला काय करायचं? तुम्ही कारवाई करचाल, त्यांना काय असेल ते त्यांची शासन त्यांना करेल, पण ते जे काय आता नुकसान झालंय त्यासाठी तलाठी भाऊसाहेब म्हणतायत की कृषी अधिकाऱ्याच्या हातामध्ये आहे जी काय गोष्ट आहे ती.
मी काय म्हणले,
कृषी विभागामध्ये कृषी अधिकाऱ्याच्या हातात फक्त नुकसानी टक्केवारी सांगणं आहे, बाबा 33% पेक्षा जास्त आहे किंवा कमी आहे, तर आपण शक्यतो सरसकट सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान 33% पेक्षा जास्त दाखवलंय. पंचनामा घालणं आणि त्याचं क्षेत्र हे तलाठ्याचा विषय आहे तो. त्यामुळे आमचं क्षेत्र 33% पेक्षा नुकसान
मग क्षेत्र घालण्यामध्ये कुठेतरी कमतरता झाली असं
क्षेत्र ऐकून घ्या, क्षेत्र मी अगोदर सांगलं त्यांना, क्षेत्र
कृषी अधिकाऱ्यांनी त्यांची भूमिका बजावली 33% मध्ये, पण जे काय आता पैसे पैसे कमी येण्याचं कारण म्हणजे क्षेत्र कमी लागलेलं आहे.
पंचनाम्याच्या रजिस्टरमध्ये तेवढं क्षेत्र घेतलं होतं.
क्षेत्र कमी लागण्याचं कारण तलाठी ऑफिस आहे.
तलाठी ऑफिसर विषयच नाही, ते क्षेत्रात आमचा विषय नाही.
कोण
कृषी साहेबांना सांगायचं की ते क्षेत्र किती आहे.
क्षेत्र कमी लागलं.
टक्केवारीचा विषय असतो आमचा फक्त 33% पेक्षा जास्त किंवा कमी.
टक्केवारी विषय म्हणजे की क्षेत्र येणार ना त्यात.
बघा तुम्हाला काय काय म्हणतो.
आम्ही सरसकट चेक करून सगळ्या शेतकऱ्यांना 33% पेक्षा जास्त दाखवलेलं क्षेत्र.
पण आता ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याला 10, 5 एकर, 4 एकर हेक्टर आहे त्यांना 10-12 हजार पण आलेले आहेत. ते बाकीचे पैसे 1700 कोणी क्षेत्र टाकलं?
क्षेत्र टाकायचा त्यांचा विषय आहे साहेब, त्यामुळे
क्षेत्र कोणी टाकलं?
अहो नुकसान कृषी सहाय्यक ठरवणार, ते क्षेत्र ठरवणार ना.
नाही नाही, नुकसान आम्ही ठरवलं 33% पेक्षा जास्त नुकसान आम्ही सरसकट सगळ्याचं ठरवलंय.
हो,
अहो ठरवले पण क्षेत्र त्यातनं वर करून टाकणार ना तुम्ही 33% वर आम्ही कसं टाकणार क्षेत्र?
क्षेत्र कसं आम्ही टाकू शकतो? टक्केवारी काय होणार त्याची?
क्षेत्र कोणी टाकलं? हे क्षेत्र कमी टाकण्याला जबाबदार कोणाचं?
त्यांचं काम आहे ते.
त्यांचं काम नाही, तुम्ही बसता तुम्ही बसता इथं. कृषी साहेबांनी यादी केली, समोर बसले कृषी साहेब. साहेबांना ठरवायचं काय मार्क काढायचा, त्यांनी टक्केवारी ठरवलेली.
टक्केवारी 33%च्या पुढे दिली आपण. क्षेत्राचं काम त्यांचं आहे, त्यामुळे त्यांनी ठरवावं काय.
कोणाचं कोणाचं काम?
टक्केवारी ठरवल्याशिवाय क्षेत्र ठरत नाही, बरोबर आहे.
क्षेत्राचं काम कोणाचं?
टक्केवारी त्यांनीच काढायची, क्षेत्र त्यांनीच काढायचं असते. एक हेक्टरचा समजा 1 हेक्टर नुकसान आहे आणि त्याच्यावर टक्केवारी ह्यांनी काढली, मग तेवढं क्षेत्र त्यांनी द्यायचं तिथं लिहून, एवढं झालंय बाबा नुकसान, क्षेत्र थोडे ठरवून राहतो.
आता जे काय शेतकऱ्यांनी फॉर्म दिले ते तलाठी ऑफिसला दिले, ते तलाठी ऑफिसनं ते फॉर्म पुढं काय केलं?
हा, पुढे आहे तो फॉर्म मध्ये.
काय केलं, प्रोसेस काय केली तुम्ही?
प्रोसेस काय, पंचनामा सादर करायचं परत तिथं सगळं फॉर्म गोळा झाले.
कशा स्वरूपात पंचनामा सादर केलं तुम्ही?
तसं तसं करायला.
कशा स्वरूपामध्ये केलं?
कशा पण म्हणजे
की फॉर्म जे शेतकऱ्यांनी तुमच्याकडे दिलं त्याचा कशा स्वरूपामध्ये तहसीलदाराकडे तुम्ही पंचनामा रिपोर्ट सादर केला? ऑनलाईन पद्धतीने केला का ऑफलाईन पद्धतीने केला?
ऑनलाईन यादी पाठवली आणि ऑफलाईन मी प्रिंट काढून यादी पाठवली.
यादी कोणी म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये तयार केली का बाहेर कुठं?
ऑफिसमध्ये तयार केली.
ऑफिसमध्ये कोणी तयार केली?
ऑफिसमध्ये आपले एक ऑपरेटर आहे ते अक्षय बाबर, तिथे तयार केली यादी.
कोण ऑपरेटर आहे कुठं ऑफिसमध्ये का?
हा, त्या शेतूमध्ये.
नाही, ऑफिसमध्ये यादी तयार करण्याचं करायला पाहिजे ना, अशी खाजगी यादी कशी तुम्ही तयार करता?
अहो, तलाट्याकडे तीन तीन गाव आहे, ती कुठे यादी करणार? ती कुठल्या तर ऑफिस करणार ते.
पण ऑपरेटर असेल ना तुमचा कोण?
ऑपरेटर आमचा, आम्हाला ऑपरेटर नसतंय.
मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं? ऑपरेटर पण नाही, तलाठी पण, तलाठ्याला तीन गाव आहे. तुम्ही काय ना तुम्ही शेतकऱ्यांचं
मी पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला, जे गावच्या लोकांची यादी अजून राहिली ते जाणार यादी. आणि ज्याचं काय अजून ज्याचं समजा क्षेत्र कमी निघलं आपण,
ज्याचं नाव आलं नाही त्याची यादी जाईल, पण ज्याचे पैसे कमी आले ते त्याचं काय?
मी काय म्हणले, क्षेत्राचं त्याचं शिल्लक असेल, जर नुकसान असेल तर परत यादी देऊ ना आपण, असं म्हणलं मी मगाच म्हणलेलं आहे.
म्हणजे तलाठी कार्यालयाच्या ऑफिसच्या हलगर्जीपणामुळे ज्या शेतकऱ्याचे दोन गट आहेत त्याचा एकच गट गेला, दुसरा गट त्या ठिकाणी गेलेला नाही, त्यामुळे अनुदान कमी आलं.
त्याला ते हलगर्जीपणा नाही म्हणू शकत नाही.
मग ऑपरेटरच्या हलगर्जीपणामुळे.
ऑपरेटरचा बी नाही, कृषी ठरलेलं आहे तिथं, कृषी यादी केली आहे तिथं.
मग कृषी सहाय्यक तर म्हणतात की
यादी त्यांनीच केली आहे, विचारा त्यांना.
कृषी सहाय्यकाचं काम यादी करणं नाही, फक्त नुकसानीची टक्केवारी जी काय असेल ते कळवणं त्यांचं काम आहे.
का कशासाठी केली नाही मग, कशासाठी केली यादी, त्यांनी का केली मग?
मग आता या ठिकाणी कारवाई कोणावर करायची? कारवाई कोणावर करायची? तलाठीवर, तलाठी भाऊसाहेबावर करायची का कृषी अधिकाऱ्यांवर करायची का कोतवालावर करायची का ऑपरेटरवर करायची? हे आता प्रशासन या ठिकाणी ठरवणं गरजेचं आहे. झालेलं.
घालता कोण मुंबई किती टक्के सांगितलं तुम्हाला? किती टक्के माझे नुकसान किती सांगितलं?
आपण 33% जास्त आपण दाखवलं त्यामध्ये
दाखवलं. माझं क्षेत्र किती आहे? 4 एकर दिलं तुम्ही 2.5 एकर.
आहे.
वरचं क्षेत्र माझं कुठे गेलं?
अहो तुमचं तेवढं जाऊ द्या.
माझं क्षेत्र कुठे गेलं?
एक एक जण विचारू.
हे क्षेत्र 2 एकर आहे. तुम्ही 2 एकरावर तुम्ही गेला का नाही? माझं तुम्ही 2 एकर 2 गुंठ कमी करू द्या. माझं तुम्ही 1.5 एकर कुठे घालवलं?
हे एक एक जण विचारा.
माझी परिस्थिती आज नाजूक असताना मी आज आत्महत्या करायला बोलला आहे. तुम्ही माझ्या बागेत येताय बघताय. 8 दिवस मी संपर्क केला, तुम्हाला पण फोन केलता. तुम्ही काय म्हणा गावातला तुमचा नागरिक या या रानात हाय रानात जायला वाट हाय का मला आता सध्या त्याला रानात पाणी आहे. माझं केलं ते 100% माझी बागेचं नुकसान आहे. बँकेने त्रास दिला, गावाने त्रास, तुम्ही पण त्रास देता म्हणजे मरायचं का जगायचं म्या
गाववाले काय
त्याचं म्हणजे तलाठी भाऊसाहेब हे ह्यांना त्यासाठी आणि तुमच्याकडे पण तक्रार घातली होती मी. अक्षय अक्षय तुमच्याकडे सरपंचाकडे पण घातली होती.
माझ्याकडे
8 दिवस माझ्याकडे येणार पाणी जोपर्यंत पाणी.
अक्षय आलाय.
माझं अक्षय
क्षेत्र अक्षयला भरायला लावलं होतं का?
तलाठी भाऊसाहेबांचं म्हणणं आहे की क्षेत्र भरण्याचं काम सेतू कार्यालयाकडे दिलं होतं, तर त्या ठिकाणी सेतू कार्यालयामार्फत तुम्ही कोणती प्रोसेस केली?
सेतू कार्यालयातनं क्षेत्र काय भरलेलं नाही, फक्त बाधित क्षेत्र किती आहे तेवढं भरलं आणि जे नुकसान झालं ते कोतवालाने सांगितल्यानुसार तिथं टाईप केलेलं आहे. ती मला माहिती नाही.
क्षेत्र कोणी टाकलं? तुमच्याकडे होतं का क्षेत्र टाकायचं काम?
कोतवालाने सांगितलं.
किती टाकलं? म्हणजे तुम्ही कोतवालाने सांगितल्याप्रमाणे तुम्ही टाकलं का तलाठी भाऊसाहेबांनी सांगितलं?
नाही नाही, भाऊसाहेबांनी त्यांना सांगितलेलं होतं पूर्ण द्यायला, पण त्यांनी जे एवढं सांगितलं तेवढं मी
या ठिकाणी कोतवालाने जी काही परिते गावच्या तलाठी कार्यालयामध्ये कोतवालाचा राज आहे, कोतवालशाहीचा राज आहे. कोतवालाने जे क्षेत्र सांगितलं ते क्षेत्र
आम्ही टाकले.
ऑपरेटरने टाकलं. ही क्षेत्र टाकण्याला तलाठी भाऊसाहेबाचा काय दुजरा होता का संमती होती?
मला क्षेत्र मी अगोदर सांगितलं होतं लोकांचं.
भाऊसाहेब तुम्ही असं आदर बोलू नका. तो भाऊसाहेब जबाबदार व्यक्तिमत्व आहे तुमचं, जबाबदार पदावर आहे तुम्ही, कोतवालाच्या खालचं तुम्ही सांगू नका माहिती.
बरोबर आहे, मी पूर्ण क्षेत्र टाक म्हणलो त्यांना.
मग कसं टाकतो तुम्ही? तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
भाऊसाहेबाकडे तीन गाव असल्यामुळे त्यांना साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही अरणातलं बघा, परित्याचं वाडीचं कोतवाल आहे. मग त्यांनी पूर्ण ह्यांना माझ्यासमोर परवानगी दिली होती की पूर्ण क्षेत्र टाका, जेवढं तुम्ही जेवढे पैसे आणलेत मंजूर करून त्या हिशोबात सगळे शेतकरी बसवा.
पैसे किती आले तेवढं?
1 कोटी 21 लाख अंदाजे अंदाजे, आणि भरून पाठवले तर 58 लाखाच्या आसपास काहीतरी.
म्हणजे शेतकऱ्यांचं 72 लाखाचं नुकसान झालेलं आहे, त्याला सर्वस्वी जबाबदार कोतवाल आणि तलाठी भाऊसाहेब.
तलाठी भाऊ कसं असतं ते?
तलाठी भाऊसाहेबाचं काम आहे ते.
नाही,
तुम्ही तर वरडा, तुमचं
खातेदार आहे तर 1600-1700 नुकसान म्हणजे हे केलं, पंचनामा केलेलं. तरी त्याचं वाढीचं मिळून झालं तर कमीत कमी हजाराच्या आसपास. त्यामुळे रावसाहेबांनी यांना अर्ज करायला सांगितलं होतं. तरी त्याचं सगळे फॉर्म आम्ही घेतलेलं आहे, तर आम्ही फिडिंग करून दिलेत. क्षेत्र त्यांनी सांगेल त्यानुसार भरलेलं आहे.
तलाठी कोतवालाने क्षेत्र सांगेल त्याप्रमाणे तुम्ही भरलं. या ठिकाणी कोतवाल उपस्थित नाही.
ती पण परितेवाडीचं मी एकही माणसाचं भरलेलं नाही, परित्याचं भरलेलं मी साक्षीदार आहे. वाडीचं मी भरलेलं नाही.
वाडीचं परितेवाडीचं कोणी भरलं?
परितेवाडीचं त्यांचं त्यांनी भरलं, मी आधी त्यांना फॉरवर्ड केली, त्यांचं कोतवालाने क्षेत्र भरलेलं आहे.
कोणाकडे दिलं कोतवालाने? कोतवालाने ती परितेवाडीचं क्षेत्र कोणाकडे दिलं भरायला?
ते काय मला माहित नाही कोणाकडे.
कोतवाल नाही या ठिकाणी, म्हणजे कोतवालाने काहीतरी
परितेवाडीचं किती आलते आणि किती जणांचे भरले ते पण विचारा. परितेवाडी
1 कोटी 11 लाख आलं होतं, 567 लोकांचं भरले फॉर्म.
हे दोन्ही पण विचारायचे ना. अनुदान किती आलं होतं, वाटप किती झालं, शिल्लक किती राहिलं?
आहे का काय याची माहिती तुमच्याकडे?
परितेवाड्याची यादी अक्षरच केलेली आहे, ब्लँक यादी. क्षेत्र देवडकर भाऊसाहेब कृषी आणि कोतवालने केलेली आहे.
कोणी केली मला त्याची कल्पना नाही. मी फक्त फॉरवर्ड केली, मला कोणी भरल्याची माहित नाही.
खरंय का?
क्षेत्र टाकायचं एक तर माझं काम नाही ते.
तर केलं ना तुम्ही, कशासाठी केलं मग?
फक्त काय केलेलं आहे आपण, जे टक्केवारी आहे ते आपण सगळ्यांची सरसकट 33% पेक्षा जास्त, 33%, 50%, 60% लावलेली सगळ्यांनी.
तुम्ही तुमचं काम केलं ठीक आहे, पण क्षेत्र लावायचं काम कुठं चुकलं?
नाही, आपलं नाही क्षेत्र लावायचं काम, त्यामुळे
कोतवालाने चुकवलंय, पण कोतवाल कुठे आहे त्या ठिकाणी?
तसं नाही साहेब, क्षेत्र कोणी टाकले? तुम्ही दोघांनी टाकले, कोतवालाने.
क्षेत्र टाकायचं आपलंच काम नाही.
मग इथं कुठं कशाला बोलायचं सगळ्या समोर?
नाही, माझं कामच नाही क्षेत्र टाकायचं.
म्हणजे सर्व जबाबदार काय तलाठीचा का तेवढा?
हो का, माझी जी जबाबदारी आहे ते 33% जास्त आहे, कमी आहे.
तसं जबाबदार आहे. 33% नुकसान झालं, बरोबर आहे.
बरोबर आहे.
एक हेक्टरचं 33% नुकसान
त्याला त्या माणसानं, हे माणूस माझं माझ्या दृष्टीचं काम आहे, फोटो काढून घ्या.
मागं सरा
हे झाल्यामुळं हे केलं.
पहिलं
भाऊसाहेबाला फोन झाल्यानंतर कयमनं बाजूला काढून टाकला हे कागद.
म्हणजे त्या
मोरे म्हणून,
नाव सांगा पूर्ण, नाव सांगा.
विष्णू ईश्वर मोरे.
विष्णू मोरेने अधिकाऱ्याला फोन केला म्हणून का कोणी काढला कागद बाजूला?
अधिकाऱ्यांना फोन केला म्हणून कागद बाजूला काढून टाकला, कोतवाला काढला.
कोतवालाने.
हा, हे सांगायचं काम कोणाला भाऊसाहेब असलं
याच्यावर तुमचं काय?
तुमचं काम होतं.
मी एक एवढं सांगू शकतो बरं का, आता कुठलं गुपित नाही.
तुम्ही
आता मी सत्य परिस्थिती सांगतो. ही सगळे उडवडवचे उत्तर ह्याने कृषी सहाय्यकांना दिलेली. सगळं क्षेत्र ह्या दोघांनीच भरलेलं आहे, कोतवाले आणि कृषी सहाय्यकाने.
कोतवाल कुठे? कोतवालाने घ्या ना समोर, विचार का कमी भरलं?
तर मी फोन केला, आता ती येत नसेल तर मी रिपोर्ट देऊन टाकतो. मी रिपोर्ट देऊन टाकतो मी. परवानगी कशाला घेता तुम्ही परवानगी?
थांबा 2 मिनिटं आहे का? थांबा थांबा, कशाची परवानगी?
हे
थांबा, तुम्हाला कशाची परवानगी पाहिजे? त्याची देतो तुम्हाला मी. थांबा थांबा, तुम्हाला कशाची परवानगी पाहिजे?
कसे पाहिजे ते द्या तिथे ते. आता आम्ही देतो लेखी तुम्हाला काय पाहिजे ते.
मी काय
तुम्ही काय माझ्यासमोर काय ऐकून घेता मी?
बोलता येत कसली पाहिजे बरोबर सांगा तुम्हाला.
ऐकून घ्या.
हा, ते काय तुम्हाला आम्हाला काय बाबा कसं लिखित आहे तुम्हाला विचारासाठी ते सांगा, आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला लिखित देऊ.
तुम्ही
थांबा ना, मग विचारतो ना तुम्हाला, त्यावेळेस सांगा तुम्ही.
ते विचारच का ह्याच्यावर विचारतो.
थांबा थांबा, सांगतो ना मी.
आतमध्ये आपल्या चौकात काय ठरलंय सांगू द्या ना. विचारलं की
तुम्ही सांगा ना मग.
विचारलं ना, बाईक घेतला म्हणून तुम्हाला पडला.
आम्ही बोललो
दुष्काळ निधीत माझं नुकसान झालं. तुम्ही काय म्हणला, माझ्या हातात काही विषय नाही.
कधी म्हणलं?
तुम्ही ज्यावेळेस आपल्या ग्रामपंचायत हे करा, तुमचं रेकॉर्डिंग असेल तर ग्रामसभेचं, त्यावेळेस माझा प्रश्न आहे.
अहो, ते मागच्या वर्षी कसं मला कळणार आहे? या वर्षी
मग तुम्ही काय म्हणला, मला कडणार नाही. आज तुमच्या विश्वास ठेवायचा कशासाठी?
तोंडीवर आमचा विश्वास नाही.
काय नाही पाहिजे.
पावसाबाजी प्रत्येक वेळेस दमदाटी नारे भाषेशिवाय कुठलं उत्तर मिळत नाही. फोन न उचलणे, कुठलं उत्तर न देणे.
पण अरे बोलले का?
आज या ठिकाणी परिते तलाठी कार्यालयामध्ये जे शेतकरी उपस्थित झाले होते की अनुदानाची रक्कम कमी आली आहे, त्या संदर्भात तलाठी कार्यालयाने जो काही वरिष्ठांसोबत चर्चा करून जो निर्णय घेऊन ह्याच्यावर काय तोडगा काढलाय ते तलाठी भाऊसाहेब सांगतील थोडक्यात.
आताच फोनवर कृषी अधिकाऱ्यांना फोनवर चर्चा झाली आणि कृषी अधिकारी साहेबांना सांगितलं की मी कृषी अधिकारी साहेबांनी तहसीलदार साहेबांना फोन केला. फोन केल्यानंतर तहसीलदार साहेबांनी म्हणले की गुरुवारी त्यांची जी काय दोन तीन प्रतिनिधी दोन्ही गावाचं ते या आपण चर्चा करू, राहिलेल्या लोकांच्या अनुदानाविषयी बोलू आणि ती राहिलेल्या लोकांची यादी पाठवायला सांगू. एवढं चर्चा झाली. आता
पण रक्कम कमी आली याची काय चर्चा?
ती चर्चा करू आम्ही गुरुवारी त्यासाठी मिटिंग लावलेली.
गुरुवारी कुठे मिटिंग?
बरोबर आणि कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांची संयुक्त बैठक लावलेली.
ग्रामस्थ त्याच्यामध्ये कोण? ग्रामस्थ
ग्रामस्थ त्यांनी फक्त एवढं सांगितलं की तुमचं प्रतिनिधी परितेचे काही प्रतिनिधी आणि परितेवाडीचे प्रतिनिधी त्यांच्याबरोबर चर्चा होईल, एवढं सांगितलं.
कोतवाल बदलीचा काय विषय?
ते रिपोर्ट काय तुम्ही केला काय?
तुम्ही ती देतो म्हणलं होता रिपोर्ट, त्याचं काय तुम्ही कसं केलं?
कोतवाला बरोबर कोतवालचा रिपोर्ट मी देणारच आहे आता. साहेबाला बरोबर समोर देऊन मी अर्ज करणार आहे त्याच्याविषयी.
त्याला किती फोन केलं ते आला का हजारी झाला.
या ठिकाणी अशा प्रकारे तोडगा निघलेला आहे.
मीटिंग झालेलं नाही.
किती तारखेला मिटिंग लागली?
गुरुवारी.
गुरुवारी. गुरुवारी एक तारीख, गुरुवार हा काय पुढचा
6 तारीख. 6 तारीख.
6/10 गुरुवारी सकाळी 10च्या नंतर मिटिंगचं टायमिंग कळवण्यात येईल. बघू आपण याच्यावरती काय तोडगा निघतोय. धन्यवाद.